Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईस, तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. गाईस, आता मी नाश्ता करत आहे. साबुदाणा खिचडी बनवून गेली होती ताई. कालच डिसाईड झालं होतं आमचं. ताई बोलली की साबुदाणा खिचडी बनवणार म्हणून. म्हटलं ठीक आहे, चालेल. सो गाईस, मी आता नाश्ता करतो. फ्रेश वगैरे झालं, आंघोळ पण झाली आणि जाऊ कुठेतरी, कुठे जॉब बघायसाठी जाऊ. कुठे असेल म्हणजे इंटरव्ह्यू असेल ते इंटरव्ह्यू पण देऊन येऊ आपण. जाऊ, पहिले घराच्या बाहेर निघायला लागेल, तेव्हाच आपल्याला जॉब भेटेल. घरच्या घरी बसून राहील तर भेटेल नाही. सो गाईस, पहिले नाश्ता करतो. साबुदाणा खिचडीने पण पोट नाही भरला गाईस. सो मी चाय अजून पार्ले बिस्किट खातो. गाईज, मी एअरपोर्ट साईडला आलो आहे, पुणे एअरपोर्ट साईडला. मी माझी स्कूटी लावली आहे इथं पार्किंगला. सो मी जातो थोडंसं इकडून येतो, बघतो या साईडला काय आहे. बघू आता, जॉबसाठी ढूंढावं तर लागेल कुठं ना कुठं. जाऊ आता, कुठेतरी भेटलं तर चांगलं आहे. गाईज, एअरपोर्टकडे आहे, काय कळेना आता कुठे जाऊ. इकडं काम भेटलं तर चांगलं आहे, बघू. ट्राय करणं आपलं काम आहे, प्रयत्न तर करतो. एअरपोर्टकडे पण आलो आहे, आता विचारतो कुठे. या साईडला एअरपोर्ट आहे. खूप मोठा एअरपोर्ट आहे गाईस पुण्याचा, खूप भारी एअरपोर्ट आहे. गाईस, एक इंटरव्ह्यू दिला मी. इंटरव्ह्यू दिला, चांगला पण झाला इंटरव्ह्यू. इंग्लिशमध्ये नव्हता, हिंदीमध्येच होता. तो हिंदीमध्ये इंटरव्ह्यू दिला. ते बोलले की मराठी कम्फर्टेबल का? हां म्हटलं, मराठी कम्फर्टेबल. मग चांगलं वाटलं, मग त्यांच्याशी बोललो मी. माझा इंटरव्ह्यू झाला आहे. आता ते बोललात की कॉल बॅक करणार म्हणून. So आता तेच. आणि एक अजून कॉन्टॅक्टमध्ये आहे, पप्पांनी नंबर दिला आहे, एअरपोर्टला काम करतात ते, त्यांना पण रिझ्यूम पाठवला आहे. आता जो पहिला इंटरव्ह्यू दिला मी, ते बोलले की मी तुम्हाला फोन करणार म्हणून. आणि दुसरा जो आहे त्यांना फक्त रिझ्यूम पाठवलं. तेच आता एअरपोर्टला बघू, ट्राय करणं चालू आहे. आता बघतो, सगळ्यात पहिले तर वॉशरूम लागले, वॉशरूम करून येतो. गाईस, वॉशरूम लागली होती, वॉशरूम केली. गाईस, एक तर इंटरव्ह्यू दिला आहे, चांगला गेला आहे. तर काही नाही गाईस, बघतो आता थोडं बाहेर जातो. एअरपोर्ट एवढं भारी आहे ना, पायलट बनू का मी? थोडा टाईम आहे तर थोडा टाइमपास करू गाईस मॉलमध्ये. मॉलमध्ये टाइमपास करत आहे आता थोडा वेळ मी. चांगला मॉल आहे एअरपोर्टपासून. बघा ना, त्यांचा दिमाग पण बघा ना, मतलब फ्लाईटला वेट राहिला तर टाइमपास करायला मॉलमध्ये.
एअरपोर्टवाले मस्त दिमागानं भजे खातात. <laughs> काही काम नाही तर निव्वळ घुमत आहे मी. इकडं जा, इकडं जा, काय काय बघत आहे मी. कॅप्स वगैरे पण आहे इथं. पहिले तर स्कूटी बघावं लागेल माझी. स्कूटी कुठल्या साईडला लावली मी मलाच कळत नाही. स्कूटी कुठल्या साईडला लावली, कुठं आहे? काहीच दुपारी मी गेलो होतो एअरपोर्टला, तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये. त्यानंतर घरी आलो, आराम केला मग मी आणि उठलो. आता 7 वाजले आहे, 7 नाही 7:30 समथिंग वाजले वाटते. ताई येत आहे आता, ताईचा कॉल आला होता येत आहे म्हणून. स्वयंपाक बनायचाच आहे, ताई यायची आहे. तर जी खिचडी होती उपासाची, साबुदाणा खिचडी, सो ती खाल्ली होती मी. आणि आता चिप्स वगैरे खात आहे मी, ताईचा वेट करते. असंच गाईस आराम केला. काही कळतच नाही गाईस की आयुष्यात काय चालू आहे आता, काहीच कळत नाही. Job नाही आहे, व्हिडिओ पण काढता येत नाही आहे सध्या. निगेटिव्ह खूप विचार येत आहे, काही समजत नाही काय करू. फक्त शांतपणे मी बसून असतो. वेगवेगळे विचार येत आहे तर मी विचार काढून घेतो. निगेटिव्ह विचार आले तर मग काहीच्यातच इच्छा नाही लागते. तर तेच मलाच माहिती आहे माझं कसं चालतं आहे आता ते. कालच्या ब्लॉगमध्ये तर खूप निगेटिव्ह विचार येत होते, तुम्हाला तो ब्लॉग बघितला असेल तुम्ही. आज पण थोडे थोडे येतात ते विचार. तर जाऊ द्या ना, काय आहे निगेटिव्ह विचारचं, काय काय तर करावंच लागेल ना आता. हा गाईस, अजून एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला. गोष्ट ही की बघा, अनन्याताई तर तुम्हाला माहितीच असेल, अजय सर पण माहितीच असेल ते, की ते एक क्रिएटर आहे म्हणून. यूट्यूबवर पण आहे, इंस्टावर पण आहे, यूट्यूब क्रिएटर आहे ते. एक तर एक गोष्ट सांगतो त्यांची, त्यांच्या कामाला सल्यूट आहे गाईस. मी सांगतो आता मला रिअलाईज होत आहे की जे ते काम करतात ना, लोकांना काय वाटतात की काय नाही फक्त ते व्हिडिओज बनवतात हे वगैरे. पण गाईज काय सांगू तुम्हाला, मला आता रिअलाईज होतं आहे की एक कंटेंट काढणं म्हणजे मला एक कंटेंट काढायला मला एक दिवस जातो की काय व्हिडिओमध्ये काय टाकू, काय कसं करू. मला आता रिअलाईज होत आहे की माझी ताई कशी काढत असेल. खरं त्यांच्या कामाला सल्यूट आहे गाईस की जे काही ते काम करत आहे ते सोपी गोष्ट नाही गाईस. की लोकांना वाटतात की फक्त काही नाही यार, फक्त व्हिडिओ काढतात ते, अजून काय करतात ते. अरे पण त्या व्हिडिओच्या व्हिडिओ पाठीमागे किती काय आहे, किती स्ट्रगल आहे, लोकांना काहीच माहीत नसतात काहीच. आता माझं पण तुम्ही आता व्हिडिओज बघत असेल, आता मलाच माहिती आहे ना मी एवढे व्हिडिओज काढतो दिवसभरामध्ये, मी कुठं कुठं जातो, काय करतो वगैरे वगैरे. पण त्याच्या बॅकग्राऊंडमध्ये काय अजून अदरवाईज काय आहे व्हिडिओ वगैरे, ते जोडायला वगैरे बराबर ते करायसाठी ते मलाच माहिती आहे ना ते कसं करायचं आहे म्हणून. आणि खरं अजय सरने अनन्याताईच्या व्हिडिओ, त्यांच्या कामाला सल्यूट आहे गाईज. खरं ते कसे करत असेल ते त्यांनाच माहिती आहे. मला आज रिअलाईज होत आहे की खरं त्यांचं काम तर त्यांचं काम आहे, त्यांचं काम ते तेच करू शकतात खरंच गाईज. असं सोपी गोष्ट नाही की एक आपण व्हिडिओ क्रिएट करणं म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे बाबा, खूप अवघड गोष्ट आहे. ही तर सुरुवातच आहे, समोर खूप बाकी आहे आता गाईज. <laughs> गाईज गरमागरम खिचडी, पापड, कांदा, लोणचं. आता जेवण करतो आम्ही. गाईज जेवण वगैरे झालं आहे आणि असेच फोटो वगैरे बघत होतो अजय सरचे. बघा पहिले अजय सर असे दिसायचे, जुने फोटो आहे, तर तेच बघत होतो मी. आणि हा राज आहे माझा भाऊ. तर तेच. आणि आता किती वाजले? 12:55. असंच बघत बघत 1 पण वाजत आला. सो मित्रांनो, ब्लॉग इथंच एंड करतो मी. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. Good night and bye.